हां स्टुडंट लक्ष द्या इथे जरा. आपण मागच्या लेक्चरला काय बघितलं होतं की फोल्डर कसा बनवायचा, त्याच्या आतमध्ये फाईल कशी सेव्ह करायची, बरोबर आहे. आता आपण दोन फाईल सेव्ह करून झालेल्या आहेत. कोणत्या कोणत्या? एक तर पेप्सी नावाची फाईल आणि दुसरी वर्डपॅडची रिझ्यूम नावाची फाईल. आता समजा मला त्या फाईलचं नाव चेंज करायचं आहे, कळालं? जी पेप्सी नावाची फाईल आहे, बरोबर ना, सॉरी पेंटची फाईल आहे, त्या फाईलचं नाव काय आहे? पेप्सी. पण सध्या मला समजा त्या फाईलचं नाव चेंज करायचं आहे, पेप्सीच्या ऐवजी काही दुसरं नाव द्यायचं आहे किंवा स्पेलिंग चुकले तर आपल्याला त्याच्यामध्ये चेंजेस करायचे आहेत. तसेच वर्डपॅडची जी फाईल आहे रिझ्यूम नावाची, त्या फाईलचं पण समजा नाव मला काय करायचं, चेंजेस करायचं आहे, म्हणजे बदलायचं आहे नाव. मग आता आपण काय बघणार आहेत की फाईलचं नाव कसं बदलायचं आहे, कोणत्याही फाईलचं नाव बदलायचं आहे किंवा फोल्डरचं नाव कसं बदलायचं आहे, समजलं? आता आपण कोणता ऑप्शन बघणार आहे की फाईलचं नाव चेंज करायचं आहे किंवा फोल्डरचं नाव चेंज करायचं आहे, कळेल? मग सर्वप्रथम जरा नोटबुक ओपन करा आणि मी ज्या नोट्स लिहून देतो त्या नोट्स लिहून घ्या प्रथम, समजतंय? सर्वप्रथम काय करणार तुम्ही, या नोट्स लिहून घ्या नीट, कळालं? समजतंय? तू नोट्स लिहून घ्या नीट पहिल्यापासून इथपर्यंत. आता सध्या मी एवढेच दाखवणार, एक नंबरला काय आहे ते, नंतर 2 3 4 नंबर जे आहेत तसे नंबर वाईज दाखवत जातो पुढच्या लेक्चरला. म्हणून सध्या तुम्ही काय करायचं आहे की ज्या नोट्स समोर दिसत आहेत त्या नोट्स लिहून घ्या, कळालं? झालं एवढं नोट्स लिहून? आता इथे लक्ष द्या जरा. सर्वप्रथम मी पहिलं वाचून दाखवतो तुम्हाला की काय लिहून दिलं आहे. आता काय दिलं, फाईलचं नाव चेंज करायचं आहे, बरोबर ना? फाईलचं नाव चेंज करण्यासाठी काय दिलं आहे, rename the file or folder, म्हणजे फाईलचं नाव चेंज करायचं आहे किंवा फोल्डरचं नाव चेंज करायचं आहे. तर दोघांसाठी तरीका एकच असणार, म्हणजे कोणत्याही स्टेप सेम आहेत, बरोबर आहे? मग आपण आता कोणत्या फाईलचं नाव चेंज करायचं आपल्याला, तर पेप्सी नावाची फाईल आहे, त्या फाईलचं नाव देऊच आपण 1 2 3. आपण सध्या प्रॅक्टिस करणार आहे ना, प्रॅक्टिससाठी आपण कोणतंही नाव देऊ शकतो. आपल्याला एक्झामला मेन्शन केलं असेल की पर्टिक्युलर काय नाव द्यायचं आहे, पण सध्या मी काय नाव देतो, जी पेप्सी नावाची फाईल आहे तिला नाव काय देतो मी, 1 2 3 देतो. आणखी वर्डपॅडची जी फाईल आहे रिझ्यूम नावाची, त्या फाईलला नाव काय देणार मी, XYZ. कळतं एवढं? मग आता आपली फाईल कुठे आहे बघा. आता नाव कसं चेंज करणार, टू रिनेम the file, म्हणजे फाईलचं नाव चेंज करण्यासाठी पहिलं कुठे येणार आपण, काय लिहिलं ते, ओपन माय कॉम्प्युटर, बरोबर ना? तर पहिलं काय ओपन करायचं आपल्याला, कॉम्प्युटर ओपन करावं लागणार. बघा इथे जसं दिलं आहे तसंच जावं लागणार आपल्याला. ही फाईल ओपन करायची आहे ना, मग सर्वप्रथम काय ओपन करावं लागणार आपल्याला, कॉम्प्युटर. नंतर कुठे जाणार आपण, सी ड्राईव्हमध्ये. आता सी ड्राईव्हमध्ये आपली फाईल कोणत्या फोल्डरमध्ये आहे, तर प्रसाद फोल्डरमध्ये आहे. मग काय ओपन करणार आपण, प्रसाद नावाचा फोल्डर ओपन करणार, कळालं? आणि प्रसाद फोल्डर ओपन केल्यानंतर काय करायचं आपण, जी पेंटची फाईल आहे ती फाईल सिलेक्ट करायची, बरोबर आहे? तेच लिहून दिलं आहे मी इथे, बघा काय लिहून दिलं आहे, सर्वप्रथम काय दिलं आहे? ओपन, काय लिहून दिलं बघा इथे, ओपन माय कॉम्प्युटर, बरोबर आहे. नंतर काय लिहून दिलं आहे? Select the file or folder, म्हणजे आपल्याला ज्या फाईलचं नाव चेंज करायचं आहे ती फाईल सिलेक्ट करायची आहे. आता फाईल सिलेक्ट केल्यानंतर कुठे क्लिक करायचं आहे? Click on file or organize menu, समजलं ना? कुठे क्लिक करायचं? फाईल किंवा ऑर्गनाईज मेनूवरती क्लिक करायचं आहे. आणि त्याच्यामध्ये कोणता ऑप्शन असणार? रिनेम म्हणून ऑप्शन असणार, ते रिनेमवरती क्लिक करायचं आहे. मग इथे कुठे जायचं आहे? जसं स्टेप्स लिहून दिल्यात, नोटबुक ओपन करा, तसं स्टेप्स वाईज क्रिया करत जायचं आहे. सर्वप्रथम काय सांगितलं आहे? ओपन कॉम्प्युटर किंवा माय कॉम्प्युटर ओपन करा. केलं. नंतर ओपन काय करणार आपण? तर आपली फाईल कुठे आहे? सीमध्ये आहे की डी ड्राईव्हमध्ये आहे? सी ड्राईव्हमध्ये आहे. मग काय ओपन करणार आपण? दिसतोय सी ड्राईव्ह, तो सी ड्राईव्हला सिलेक्ट करून काय केलं? इंटर बटन आलं. नंतर फाईल कोणत्या फोल्डरमध्ये आहे? तर आपल्या नावाच्या फोल्डरमध्ये आहे. मग दिसतोय प्रसाद नावाचा फोल्डर, तुम्ही स्वतःचं नाव शोधायचं त्याच्यामध्ये. दिसतोय आपल्या नावाचा फोल्डर, त्याला सिलेक्ट करून इंटर बटन दाबा. नंतर काय सांगितलं आहे? सिलेक्ट the file, म्हणजे ज्या फाईलचं नाव चेंज करायचं आहे ती फाईल प्रथम सिलेक्ट करा. आता सध्या फाईल सिलेक्टेड आहे का? नाही सिलेक्टेड आहे. कुठे क्लिक करणार फाईल सिलेक्ट करण्यासाठी? दिसतोय ते क्लिक करताना नावावरती क्लिक करायचं नाही हा. कुठे क्लिक करणार? तर पिक्चरवरती क्लिक करणार. कसं कळालं सिलेक्ट झालं की नाही झालं आहे? दिसतोय ब्लू कलर बाजूने, तर बाजूने ब्लू कलर आला याचा अर्थ फाईल ती सिलेक्ट झाली. कळालं एवढ्यापर्यंत? आता फाईल सिलेक्ट केल्यानंतर कुठे क्लिक करणार आहे आपण? काय सांगितलं आहे? क्लिक ऑन फाईल किंवा ऑर्गनाईज, म्हणजे दोघांपैकी कुठेही क्लिक केलं चालतंय. मी समजा फाईलवरती क्लिक केलं, आता फाईलमध्ये गेल्यानंतर कुठे क्लिक करायला सांगितले? तर रिनेम, काय लिहून दिले पुढे? रिनेम क्लिक केलं, इथे आलं पेप्सी नाव आहे ना. आता हे नाव डिलीट करा, केलं डिलीट. आता पेप्सीऐवजी काय नाव द्यायला सांगितलं मी? 123, ते नाव टाईप करा. इथे काय नाव दिलं? पेप्सीच्या ऐवजी 123 नाव दिलं. नाव लिहून झाल्यानंतर काय करायचं आहे? बाहेर क्लिक करा एकदा. केलं एवढ्यापर्यंत समजलं? नाव लिहून दिल्यानंतर काय करायचं आहे? बाहेर क्लिक केलं. कळालं? आता मी काय करतो, या फाईलला क्लोज करतो, बरोबर. माय कॉम्प्युटर ओपन केलं होतं, त्याला काय केलं? क्लोज करतोय. कळालं नाव कसं चेंज केलं आहे? आता आपल्याला पेप्सी नावाची फाईल असणार का? नाही. तर त्याच्याऐवजी कोणती फाईल असणार तिथे? 123 नावाची फाईल असणार, कारण आपण फाईलला नाव काय दिलं आहे? 123.
आता पुन्हा एकदा जाऊन बघू तिथे फाईल आहे का 1 2 3 नावाची. कशी बघणार? कॉम्प्युटर एंटर करायचं आहे. नंतर काय ओपन करायचं आहे? सी ड्राईव्ह, त्याला सिलेक्ट करून इंटर बटन दाबायचं आहे. नंतर कुठे जाणार? दिसतोय प्रसाद नावाचा फोल्डर, त्याला सिलेक्ट करून एंटर करा. बघा झालं फाईलचं नाव चेंज. कळालं? 1 2 3 नावाची फाईल आली ना. आता मी इथून क्लोज करतो. अशीच मला जी वर्डपॅडची फाईल आहे, बरोबर आहे, त्या फाईलला नाव काय होतं? रिझ्यूम. पण त्या रिझ्यूमच्या नावाची मी काय नाव देतो आता, समजा XYZ नाव देतो. त्या फाईलला नाव चेंज करून काय देतो? XYZ. मग बघा जरा कसं जाणार इथे. सेम प्रोसिजर असणार. सर्वप्रथम काय ओपन करणार आपण? कॉम्प्युटर. नंतर कुठे जाणार आहे? सीमध्ये जाणार की डी ड्राईव्हमध्ये? तर डी ड्राईव्हमध्ये जाणार. कुठे जाणार आपण? D drive. Hello, आता डी ड्राईव्हमध्ये गेल्यानंतर कुठे जायचं आहे? हा फोल्डर ओपन करायचा. कोणता फोल्डर ओपन करणार आपण? दिसतोय मोरे नावाचा फोल्डर, तो फोल्डर ओपन केला. नंतर दिसते फाईल. आता बोला जरा कुठे जाणार? पहिलं फाईलला सिलेक्ट करणार. झाली स्टेप. आता सिलेक्ट केल्यानंतर कुठे जायचं सांगा भाऊ, कुठे जाणार आपण? फाईल मेनूमध्ये. कुठे क्लिक करणार आहे? फाईल किंवा ऑर्गनाईज. कुठे क्लिक केलं चालू शकतं आहे? ऑर्गनाईजवरती क्लिक केलं समजा. मग ऑर्गनाईज नंतर कुठे जाणार? रिनेम. आलो इथे नाव. आता हे नाव काय केलं मी? डिलीट केलं. कळालं काय नाव केलं मी त्याचं? चेंजेस डिलीट केलं. आणि डिलीट केल्यानंतर काय नाव द्यायचं समजा मला? XYZ. काय नाव दिलं फाईलला मी? XYZ. नंतर बाहेर क्लिक करा इथे. बघा झालं नाव चेंजेस. कळालं एवढं? आता इथून काय केलं मी? क्लोज केलं. झाली फाईल क्लोज. समजतं एवढं? आता मला काय करायचं समजा जे XYZ नावाचं फाईल दिलं आहे, बरोबर ना, फाईलला नाव काय दिलं? XYZ, म्हणजे चेंज केलं नाव. मला आता ती दोन्ही नाव पुन्हा चेंज करून पहिली जी नाव होती ना पेप्सी आणखीन रिझ्यूम, तीच नावं पुन्हा आणायची आहेत. जमतील पुन्हा तीच नावं द्यायला? कळालं मी काय बोललो? आपण ह्या फाईलचं नाव चेंज करून काय दिलं होतं? 1 2 3. आणखीन ह्या फाईलचं नाव काय दिलं होतं? XYZ. मग आता 1 2 3च्या ऐवजी मला पुन्हा काय नाव द्यायचं फाईलला? पेप्सी. आणि इथे वर्डपॅडची जी फाईल होती तिला काय नाव दिलं आपण? XYZ ना. तिच्याऐवजी पुन्हा मला काय नाव द्यायचं आहे? रिझ्यूम नाव द्यायचं आहे. कळेल कसं यायचं? नीट लक्ष द्या इथे. आता पुन्हा सेम प्रोसिजर असणार. पहिलं काय आपण करणार?
कॉम्प्युटर, नंतर सी ड्राईव्ह, नंतर प्रसाद नावाचा फोल्डर ओपन करणार. दिसते ते फाईलला नाव 123, 123 सिलेक्ट करा आणि नाव सिलेक्ट करून केलं कुठे जाणार आपण? एक तर फाईल मेनूमध्ये जाणार. दुसरा ऑप्शन कोणता सांगितला होता? ऑर्गनाईज. अजून एक तिसरा ऑप्शन आहे, काय करणार आपण? या फाईलवरती राईट क्लिक करायची, माहिती आहे ना, माऊसचं राईट बटन प्रेस करायचं आणि राईट क्लिक करून कुठे जाणार आपण? रिनेममध्ये. हॅलो, आता इथे काय नाव द्यायचं आहे? पेप्सी. तर नाव लिहून झाल्यावर बाहेर क्लिक करा, बरोबर आहे. आता पूर्ण क्लोज करायची जरुरी नाही आपल्याला. आता कुठे जायचं? डी ड्राईव्हमध्ये जायचं ना. मग डी ड्राईव्हमध्ये कसा जाणार आपण? इथे बॅक बटन दिसतं, इथे बॅक करून मागे या. आलो का डी ड्राईव्हमध्ये? अजून नाही आलो आहे. अजून काय करणार? एकदा बॅक करा अजून. आलो, दिसतोय ते डी ड्राईव्ह. तो डी ड्राईव्हला काय करायचं? सिलेक्ट करायचं आणि सिलेक्ट केल्यानंतर इंटर बटन. आलं. नंतर कोणते फाईल आपली दिसते? मोरे नावाची फाईल फोल्डर, तो फोल्डर पण काय करा? इंटर. आलं. सध्या फाईलला नाव काय दिलं आहे? XYZ. मग आता ह्या फाईलला सिलेक्ट केलं आणि नाव कसं चेंज करणार? फाईल किंवा ऑर्गनाईजमध्ये जायचं आणि कोणता ऑप्शन घ्यायचा आहे? रिनेम. आता ही वर्डपॅडची नाव आहे, फाईल आहे ना, हे नाव डिलीट केलं समजा. आता इथे नाव काय द्यायचं आहे आपल्याला? रिझ्यूम नाव द्यायचं आहे. कोणतं नाव द्यायचं आहे? रिझ्यूम. आणि रिझ्यूम नाव दिल्यानंतर काय करायचं आहे? बाहेर क्लिक करायचं. कळालं एवढं? फाईलला नाव कसं चेंज करणार कळालं? समजेल? कराल अशी प्रॅक्टिस. फाईलला अलग अलग नाव द्यायचे आहे. आणखीन पुन्हा आपल्याला ओरिजिनल नाव पाहिजे, आपण ओरिजिनल नाव आणू शकतो. तसेच फोल्डरला पण आपण नाव देऊ शकतो. फक्त काय करायचं आहे? फोल्डरला सिलेक्ट करायचं आहे. करणार एवढी प्रॅक्टिस. आता फोल्डरचं नाव कसं चेंज करायचं बघा. समजा हा जो फोल्डर आहे प्रसाद नावाचा, त्याला मला दुसरं नाव द्यायचं आहे. मग कसं जाणार इथे आपण? कॉम्प्युटर, नंतर सी ड्राईव्ह. आता दिसतोय फोल्डर प्रसाद. आता हा फोल्डर ओपन करायचा का? हा फोल्डर ओपन नाही करायचा, कारण ह्याचं नाव चेंज करायचं आहे ना. मग डायरेक्टली कुठे यायचं? फक्त सिलेक्ट करायचा आणि फाईलमध्ये जाऊन काय करणार आपण? रिनेम. हॅलो, इथे जे नाव पाहिजे ते नाव लिहा, आणखीन बाहेर क्लिक करा. कळालं नाव कसं चेंज करायचं आहे? समजलं स्टेप नाव चेंज करण्यासाठी? करणार एवढी फाईल प्रॅक्टिस. अलग अलग फाईल किंवा फोल्डरचे नाव चेंज करा आणि पुन्हा ती तुम्हाला ओरिजिनल नाव पाहिजेत तेच नाव पुन्हा घेऊन या. कराल एवढी प्रॅक्टिस? करा एवढी प्रॅक्टिस.